हा हा जो प्रामाणिकपणा आहे त्यामुळं देवाभाऊंच्या हास्याकडे छद्म, राजकारण, डावपेच असं बघता येत नाही. आणि इतकं सरळ मोकळं हसणं सगळ्यांनाच जमतं अशातला भाग नाही. पु ल देशपांडे एका ठिकाणी असं म्हणाले होते, ज्याला अश्रूची किंमत कळते त्यालाच हसण्याची कला साध्य होते. अतिशय संवेदनशील माणूस असल्याशिवाय, आणि आज ते मुख्यमंत्री आहेत, काही वर्षांपूर्वी ते होते, त्याच्या आधी राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचा वावर होता, म्हणून आपण सगळे कुटुंबातले लोक असं बोलतो आहोत अशातला भाग नाही. पण खरोखर या हास्यामध्ये एक जबरदस्त सामर्थ्य आहे आणि त्यामुळंच खूपदा प्रश्न असा पडतो की एखाद्या वेळेला एखाद्या ठिकाणी आपल्यासाठी छान शब्द बोलला नाही गेला तर आपण दिवसभर फार बेचैन राहतो. विशेषतः आम्हा प्रवचनकार कीर्तनकार लोकांच्या बाबतीत आणखीन एक गोष्ट घडते की दहा लोकांपैकी आठ लोक पाया पडले आणि दोन नाही पडले तर दिवसभर लक्षात राहतं की हे दोन पाया का नाही पडले आज. आता पाया पडणं ही काही शिवीगाळ नाही, ही काही टीका नाही, आलोचना नाही, पण देवाभाऊंना हा प्रश्न विचारावा असा वाटतो, मर्यादाहीन पातळी सोडून अतिशय वाईट स्तरावरची वाईट शब्दातली वैयक्तिक टीका त्यांच्यावरती झाली, पण ना देवाभाऊंनी संयम सोडला ना धैर्य सोडलं. ही क्षमता त्यांनी कशी अर्जित केली हे कळालं तर आमचंही जीवन आम्हाला सुखकर करता येईल. आता तर उत्तर द्यावं.
खरं म्हणजे एकच गोष्ट मी स्वतःला समजवली आहे की कोणी किती शिव्या शाप दिले हे जग लक्षात ठेवत नाही, इतिहास तुम्ही काय केलं हे लक्षात ठेवतो.
क्या बात है, क्या बात
त्यामुळे आपण करत जायचं. आज समजा आपण अगदी रिसेंट गेले पाच वर्ष बघितले, पाच वर्षात माझ्यावर टीका करणारे, माझ्याबद्दल वाटेल ते बोलणारे यांना आता कोण लक्षात ठेवत आहे? मी काय केलं तेच लोकांच्या लक्षात आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ठीक आहे, कधीतरी मनाला त्रास होतो, व्यक्ती म्हणून त्रास होतो, पण त्याचा विचार न करता आपलं काम हे आपण करत राहिलं पाहिजे. आणि खरं म्हणजे याची प्रेरणा जर कोणाकडनं घ्यायची असेल तर ती आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींकडनं घ्यावी. संयम काय असतो तर त्यांच्यावर गुजरातमध्ये ज्या घटना झाल्या त्यानंतर माध्यमांनी देखील पातळी सोडून टीका केली, नेत्यांनी पण केली. दोन हजार दोन पासनं दोन हजार चौदा पर्यंत त्यांनी कधी उत्तरच दिलं नाही.
टीका सहन करत राहिले. कधी एक तुम्हाला त्यांचा इंटरव्ह्यू दिसणार नाही, केलेल्या टीकेला उत्तर दिसणार नाही. तर त्यांनी आपल्या कामातनं अशी परिस्थिती निर्माण केली की दोन हजार तेरा साली देशातला एकूण एक व्यक्ती असं म्हणत होता की या देशाला परिवर्तन पाहिजे आणि ते परिवर्तन देण्याची क्षमता मोदीजींमध्ये. त्यामुळे मला असं वाटतं की हीच खरी आपली प्रेरणा आहे की आपलं काम आपण करत राहायचं आणि समोरच्याला त्यांनी करू द्यायचं. शेवटी मोदीजींना मौत का सौदागर म्हणणारे आणि काय काय म्हणणारे यांना कोणी लक्षात ठेवत नाही, तर लोक मोदीजींना लक्षात ठेवतात, त्यांनी केलेलं गुजरातमधलं काम आणि त्यांनी केलेलं देशातलं काम लक्षात
खूप मोठी खूप मोठी रहस्याची गोष्ट आहे ही की अशा पद्धतीने अनर्गळ टीका करणारे काम जेव्हा उत्तम दिसतं तेव्हा देवाभाऊ अभिनंदन असा अग्रलेख पण लिहितात. तर ही गोष्ट खरीच आहे. पण प्रश्न असा येतो की मोदीजींच्या सारखं एक व्यक्तिमत्व समोर आहे, स्वतःच्या व्यक्तित्वाचं जडणघडण या पद्धतीनं आपण केलं. एका एका मर्यादेमध्ये सरिता काकू आणि अमृता वहिनीही एका मॅच्युरिटीमध्ये हे सगळं समजून घेतात. पण मला नेहमी एक प्रश्न कुटुंबातला घटक म्हणून पडतो की एका उमलत्या वयात हे तर सगळं दिविजाच्या कानावर पडतच असेल, तिने कसं स्वतःला त्याच्यामध्ये सांभाळून घेतलं? त्या बाबतीत आई, आजी, बाबा यांच्याशी तिचा काही संवाद असतो का आणि तिला कशा पद्धतीने प्रश्न पडतात आणि एक पिता म्हणून तुम्ही त्याचं उत्तर कसं देता?
ठेवतात. <clears throat> खरं म्हणजे मी गमतीने नेहमी असं म्हणतो की आमच्या घरी सगळ्यात मॅच्युअर कोणी असेल तर दिविज आहे.
क्या बात.
कारण आता तिचं वय पंधरा आहे, पण या वयामध्ये जी प्रगल्भता तिच्यामध्ये आहे, म्हणजे आपण बघितलं असेल की आत्ता मी मुख्यमंत्री जेव्हा बनणार किंवा सगळं चालू होतं, माध्यमांना माध्यमांनी तिला प्रश्न विचारले आणि अर्थात अशा वेळेस अनेक वेळा क्रूर प्रश्न विचारले जातात, अडचणीत येणारे प्रश्न विचारले जातात. पण तिला प्रश्न विचारला की तुला काय वाटतं, तुझे वडील होतील का, ते मुख्यमंत्री होणार आहेत का? तिने सांगितलं जो होईल तो महायुतीचा होईल आणि नेते ठरवतील तो मुख्यमंत्री होईल. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही जी प्रगल्भता तिच्यामध्ये आहे तिला यातलं अंतर समजतं आणि तिला हे माहिती आहे की अशा प्रकारे राजकारणामध्ये टार्गेट केलं जातं, कधी अदवा तदवा बोललं जातं. त्यामुळे मला असं वाटतं की ती मॅच्युरिटी त्याच्यामध्ये एक प्रकारे उपजतच आली किंवा ती तिने स्वतः ॲक्वायर केली. फार काही आम्ही कोणी, मी किंवा आईनी किंवा अमृतानी तिला समजवलं शिकवलं असं नाही आहे. तर अनेक वेळा मुलं कशा प्रकारे ती ॲक्वायर करतात तशी त्यांनी ॲक्वायर केली आहे.
खूप आशादायक गोष्ट आहे. याचा अर्थ फडणवीसांच्या कुटुंबात तिसरी पिढी आता नेतृत्वासाठी सिद्ध व्हायला लागली असं म्हणायला हवं.
नाही, याचं एक एक तुम्हाला सांगतो की म्हणजे तिला यायचं असेल तिने जरूर यावं, पण माझा स्वतःचा समज असा आहे की फडणवीसांच्या कुटुंबात राजकारणामधला शेवटचा मी आहे.
पण नाही, ह्याला ह्याला टाळी वाजवता कामा नये. पण खरोखरच ही गोष्ट अशी आहे की सदैव ताण तणाव टीका आणि मधला काळ तर बॅड बॅडपेक्षाही कुठला दुसरा शब्द असेल तर तसा तो पॅच होता. आणि ज्याला जीभ आहे आणि बोलता येतं तो वाटेल ते बोलत होता. त्या सगळ्याचं मी परत स्मरण करत नाही. माणूस म्हणून कितीही जरी आदर्श डोळ्यासमोर असले तरी शेवटी आपलं मन आहे आणि मनाला टोचत राहतं, बोचत राहतं. अशा सगळ्या ताणतणावाचं नियोजन करण्यासाठी आपण नेमकी कोणती जीवनशैली अंगीकारली, कसं नियोजन करता? कारण का आम्हाला पाणी नाही आलं की ताणा ताण येतो. आता रेशनवर अमुक मिळणार नाही म्हटलं की आम्ही साठा करायला लागतो. इतक्या किरकोळ गोष्टीचा ताण आम्हाला नाही मॅनेज करतायत. आपण हा सगळा ताण कसा मॅनेज करता?
मुळात आपण जीवनामध्ये अनेक लोकांकडनं शिकत असतो. मला आठवतं की साधारणपणे एकोणीसशे त्र्याण्णवची वगैरे गोष्ट असेल, त्यावेळी अरुण गुजराती हे नगरविकास विभागाचे राज्यमंत्री होते आणि नागपूरला सेशन करता ते आले होते आणि आमच्यासोबत नगरसेवक होते एक रमेश चोपडे म्हणून, तर त्यांचं एक यू एल सीचं काम होतं. तर शोभाताई आमदार होत्या, मी नगरसेवक होतो. शोभाताईंना म्हटलं की आपण तुम्ही आम्हाला घेऊन चला, अरुण गुजरातींकडे याचं काम आहे, जेन्युइन काम आहे, आपण जाऊ. आम्ही अरुण गुजरातींकडे गेलो तेव्हा साहजिकच भारतीय जनता पक्षामध्ये मंत्री वगैरे म्हटलं की आपल्याला फारच मोठं वाटायचं की बाबा मंत्री म्हणजे पुढच्या कुठल्या तरी दुसऱ्या ग्रहाहून आलेला व्यक्ती आहे आणि आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला तर फारच वाटायचं. तर आम्ही गेलो आपलं तिथे, तर गुजराती साहेब बसले होते, खूप लोक तिथे होते, कोणी त्यांना काही ओरडून बोलत होतं, कोणी वाकडं तिकडं बोलत होतं, सगळ्यांना ते अतिशय शांतपणे उत्तर देत होते. आणि मग ते म्हणाले, शोभाताई तुम्हाला थोडा वेळ आहे ना, जरा हे सगळे मी करून घेतो आणि त्याच्यानंतर मग आपण बोलू. आणि एक सव्वा दीड तास आम्ही त्या ठिकाणी होतो आणि सव्वा दीड तासामध्ये अरुणभाईंनी सगळ्या लोकांचं शांतपणे ऐकून घेतलं, कोण कसा बोलला अगदी.
आणि मग लोक गेले, मग आमचं समजून घेतलं, मग मी आणि शोभाताई त्यांच्यासोबत बसलो. मी त्यांना सहज विचारलं, म्हटलं अरुणभाई असे एकदम लोक अंगावर येतात आणि काय वाटेल ते बोलतात, तुम्ही एवढे मोठे मंत्री आहात, तुम्हाला काय वाटत नाही का? तर ते म्हणाले की बघा, मी ज्या परिवारात नाही तो माझा परिवार, माझे वडील हे गांधीवादी आहेत, आपण सौभाग्याने चांगल्या घरामध्ये जन्मलो, आपल्याला चांगले संस्कार मिळाले, आपल्याकडे जे येणारे लोक आहेत त्यांच्या मनामध्ये काही ना काही शंका असतात, प्रश्न असतात, आणि त्यातले अनेक लोक तर याकरता आले असतात की त्यांना एवढंच सांगायचं असतं कसं मंत्र्याला सुलवलं, कसं चार चौघात त्याची काढली, मला त्याला समाधान मिळतं, आपलं काय जातं, बाहेर निघाल्यावर आपल्यालाच हार घालणार लोक, मंत्री म्हणून आपलेच सत्कार होणार. मला असं वाटतं की तो माझ्याकरता एक फार महत्त्वाचा मंत्र त्या काळामध्ये ठरला आणि तेव्हापासनं मी माझ्या जीवनामध्ये पेशन्स शिकलो. आणि मी नेहमी असं म्हणतो की पेशन्स हा राजकारणामध्ये सगळ्यात मोठा गुण जर काही असेल तर तो पेशन्स आहे. ज्याला पेशन्स आला आणि ज्याला शिव्या खाता येतात त्यांनीच राजकारणात राहिलं पाहिजे. ज्याला शिव्यांचा त्रास आहे त्याने राजकारण सोडून कुठलाही धंदा केला पाहिजे. तर मला असं वाटतं की ती एक सवय लागल्यामुळे मग अशा प्रकारचे काही हल्ले झाले किंवा कोणी काही उलटसुलट बोललं तर फार काही त्याचा त्रास होत नाही, त्याच्यातनं फार काही मॅनेज करावं लागत नाही. आणि मला असं वाटतं की आता तो स्वभाव झाला आहे माझा. त्याच्यामुळे मला तुम्हाला एक सांगतो की मला राग आलेला दिसला तर फार सोपा उपाय, मला राग तेव्हाच येतो जेव्हा मला भूक लागते. मला राग आलाय असं लक्षात आलं तर काहीतरी खायला दिलं की माझा राग संपला, मग राग नाही. आपण भूक लागली तर मी मात्र मग दोन चार शिव्या देऊन देतो.
आज एक आज एकादशी असल्यामुळं राग येऊ देऊ नका.
म्हणूनच मी उपास करत नाही आणि उपास केला तर उपासाचं खाऊन करतो.